अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे अगदी 5 मिनिटात हाफ फ्राय. चला तर मग हाफ फ्राय कसे तयार करायचे ते बघूया.
गॅस मी चालू केलेला आहे, तवा पण तापलेला आहे आणि गॅसची फ्लेम बारीक केलेली आहे. आता यावर घालून घ्यायचं आहे छान असं तेल. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. हाफ फ्राय करताना काय करायचं आहे, अंडं असं डायरेक्ट तव्यावरच फोडून घ्यायचं आहे. आता यावर घालायचं आहे लाल तिखट. आणि घालून घेऊ थोडेसे मीठ आणि घालायचे आहे थोडीशी कोथिंबीर. आणि आता याची एक साईड पलटी करून घ्यायची आहे. एकदम असं हलक्या हाताने पलटी करायचं आहे. आता आपण हाफ फ्राय बनवून झालेला आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
हे बघा, 1-2 मिनिटात हाफ फ्राय बनवून झालेले आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.